हाय एव्हरीबडी, नमस्कार. आजची प्रॅक्टिस खूप इंटरेस्टिंग आहे, त्यामुळे मी खूप एक्सायटेड आहे की टू सी की की कसं जमतंय ते. सो आपल्याला सगळ्यांना ताल माहिती आहेत आता, किंवा तुम्ही चॅनलमध्ये तर बघूच शकता, सगळे ताल आहेत. त्याच्यात दादरा ताल आहे जो सहा मात्रांचा ताल आहे आणि त्याच्यामध्ये दोन प्रकार आहेत. एक आहे धा धी ना धा ती ना आणि दुसरा आहे धा तीन तीन ता धिन धिन. तर तो ताल वाजवून मला आज आपली आरती म्हणून बघायची आहे, ती जमते का बघायची आहे, की तो ताल फिट होतोय का बघायचा आहे. तर मला असं वाटतं की फिट होणार आहे, पण I am gonna try it out. So पहिल्यांदा हमिंग करून बघणार आहे आणि हमिंग झालं की मग आरती. <clears throat> Let's give it a try. So आपण बघू ह्याच्यावरती मेट्रोनॉम सेट करूया, मे बी सिक्स्टी. हा ताल चांगला वाटतोय, I mean हा बीट चांगला वाटतोय. थोडा स्लो करूया, मला थोडा फास्ट वाटतोय. So let's see fifty. ताल काय आहे? धा. आता गाऊन बघूया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा आटपा हे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना, जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, झुंझुनती नूपुरे चरणी घागरिया, जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती. सो मजा आली हे म्हणून बघताना. तर हे जर कधी म्हणून बघितलं नसेल, म्हणजे हे नाही अजून कुठलंही, तर तुम्ही ट्राय करून बघू शकता. काही काही गाणी अशी आहेत की जी दादऱ्यामध्ये आहेत, बरीच गाणी दादऱ्यामध्ये आहेत. तर मी हळूहळू ती इंट्रोड्यूस करायचा माझा विचार आहे की आपण हे सगळं वेगळ्या एका पद्धतीने प्रॅक्टिसकडे बघू शकतो, वेगळ्या एका आयडियाने बघू शकतो आणि इंटरेस्टिंग होते प्रॅक्टिस त्याने. So we can enjoy our every day's practice. That's the only goal, right? रोजच्या रोज प्रॅक्टिस केली पाहिजे तर खरी मजा, right? So let's all keep working towards it and make it all very interesting for us, so we can we will feel like going, getting our tablas out, uh, वेगवेगळे phrases, compositions, we can look through it, practice them and get better and better every single day. All right, so uh, let's all do it together and let's keep practicing.